पंढरपुरातील मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून पुणे येथे मित्रांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. निष्ठावान कार्यकर्त्याला भेटण्यासाठी अचानकपणे राज ठाकरे यांनी या स्नेह मेळाव्यास उपस्थिती लावली आणि त्यांच्या मित्राची अनेक दिवसांपासूनची इच्छा पूर्ण झाल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी त्यांच्या मित्रांकडून त्यांना आता आमदारच अशी लिहिलेली एक प्रतिमा भेट घेऊन शुभेच्छा देण्यात आल्या. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी एक नेता एक झेंडा घेऊन राजे ठाकरे यांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून एकोणीसशे ब्याण्णव साली मित्रांना बरोबर घेऊन कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात भारतीय विद्यार्थी सेनेची स्थापना केली. यानंतर महाविद्यालयात झालेल्या सी आर पदाच्या निवडणुकीत दिलीप धोत्रे हे विजयी झाले. धोत्रे हे एक नेता एक झेंडा घेऊन प्रेरणास्थान राज ठाकरे यांना मानत असल्याने राज ठाकरे यांना महाविद्यालयीन जीवनापासून त्यांच्यासोबत असलेल्या मित्रांना राज ठाकरे यांना भेटण्याची इच्छा होती, मात्र विविध कारणामुळे भेट झाली नाही. दरम्यान दिलीप धोत्रे यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. मनसेचे सोलापूर जिल्ह्यात काम चांगले असल्याने राज ठाकरे यांच्याबरोबर त्यांचा अनेक वेळा संबंध आला, मात्र त्यांच्या मित्रमंडळींना राज ठाकरे यांना भेटण्याची इच्छा अधुरी राहिली होती. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिलीप धोत्रे यांनी पुणे येथे पंढरपुरातील मित्रांचा स्नेह मेळावा आयोजित केला. यावेळी अचानकपणे राज ठाकरे यांनी आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला भेटण्यासाठी स्नेह मेळाव्यास उपस्थिती लावल्याने अनेक दिवसांपासून असलेली त्यांच्या मित्रांची इच्छा पूर्ण झाली. राज ठाकरे यांना भेटून सर्व मित्रांनी आनंद व्यक्त केला.